भारतीय प्रशासकीय सेवांच्या इतिहासातील सर्वाधिक महिला प्रतिनिधित्व भारतीय प्रशासकीय सेवेतील दोन हजार तेवीसच्या तुकडीत असल्याचं कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितलं. भारतीय प्रशासकीय सेवेतील दोन हजार तेवीसच्या तुकडीतील प्रशा प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांसोबत संवाद साधताना ते बोलत होते. भारतीय प्रशासकीय सेवांच्या इतिहासातील सर्वोच्च महिला प्रतिनिधित्व या तुकडीत असल्याबद्दल त्यांनी प्रशंसा केली. या एकशे ऐंशी अधिकाऱ्यांच्या तुकडीत चौऱ्याहत्तर महिला अधिकारी आहेत. या ऐतिहासिक प्रगतीचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाला जातं, असं ते म्हणाले. मोदी यांच्या कार्यकाळात महिलांच्या नेतृत्वाखालील उपक्रमांना अभूतपूर्व गती मिळाली असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमीच महिला सक्षमीकरणावर भर दिला आहे, असं सांगत विक्रमी प्रतिनिधित्व समावेशक आणि प्रगतिशील प्रशासनासाठी त्यांच्या निरंतर पाठिंब्याची साक्ष आहे, असं त्यांनी सांगितलं.